आपल्या भगवंताला नैवेद्य दाखवायचा आहे, तर जसं कोणी अन्नदान करायचं आहे, आपल्या पितरांना भोजन द्यायचं आहे, तर सगळ्यात शेवटी त्यावर गाईचं तूप वाढल्याशिवाय ते अन्न शुद्ध होत नाही. सगळं वाढून झाल्यावर गाईचं तूप वाढलं की अन्न शुद्ध होतं, म्हणून त्याला अन्नशुद्धी असं म्हणतात. तूप वाढलंय, आता ते शुद्ध झालं. आणि मग त्याच्यावर तुळशीपत्र ठेवलं की ते दोषहीन झालं, मग दोष नाही त्यामध्ये. सर्व दोष परिहारार्थम, दुष्टदोष परिहारार्थम तुलसीपत्रम. आपण तुळशीपत्र ठेवतो, त्यामुळे दोष कुठला राहते, निर्दोष होतो. आणि तूप वाढल्यावर त्याचं शुद्धीकरण होतं, तो सत्व. म्हणून भगवंताचं नाव सात्वत नाव आहे, ते सत्व शब्दापासून तयार झालेलं आहे. यत सत्वान्न जपते यच्च सत्वान्न हीयते. आता सत्व शब्दाचा आणखी दुसरा पण भाव येतो, अर्थ येतो सद्भाव. सद्भाव आहे, सत्य आणि सत्व म्हणून सद्भाव सुद्धा आहे. की ज्या ठिकाणी सात्वत नावामध्ये सत्व आणि सद्भाव हे यांचा दोघांचा समावेश आहे. जो सद्भावाने प्राप्त होतो, जो स्वयं सद्भावयुक्त आहे, भगवान सद्भावयुक्त असल्याने त्यांच्या प्राप्तीसाठी सुद्धा सद्भावाची आवश्यकता आहे. भावबळे आकळे एरवी नाकळे. भगवत प्राप्तीसाठी भावाचीच आवश्यकता प्राधान्य दिलेलं आहे. एखाद्या दगडापासून मूर्ती तयार केली, पण त्या मूर्तीवरती मंत्रसंस्कार झालेत, वेदशास्त्रातील मंत्रांचा संस्कार, विधियुक्त संस्कार झाले, प्राणप्रतिष्ठा झाली. की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आता ती नुसती साधी मूर्ती राहत नाही, त्याला देवत्व प्राप्त होतो. कारण हा सद्भाव त्यामध्ये ओतला. भाव ओतल्यामुळेच, जसे की विवेकानंदांचं ते एक उदाहरण सांगितलं जातं की विवेकानंद युरोपमध्ये गेले आणि युरोपमध्ये गेलेले असताना तिथं हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजा मानली जाते. मूर्तीपूजा असं काय, मूर्तीमध्ये परमेश्वर असतो का?
ती शेवटी दगडाची मूर्ती आहे, धातूची मूर्ती, त्याच्यात काय परमेश्वर असणार आहे? आता काही जण असे महामूर्ख त्यांनी ही पण टीका केली की रामलल्लाची स्थापना झाली, मग रामलल्लाच्या मूर्तीवरचं ते तेज, त्याचे फोटो मोबाईलवरती गेल्यावर काही जण त्याची टिंगलटवाळी पण करू लागले की असे काय भाव बदलतात का? हे शेवटी एक कल्पना आहे, भाव असे थोडी बदलतात, मूर्ती तर मूर्ती शेवटी. आता ज्यांना ते मूर्ती म्हणून पाहायचं त्यांना तसंच दिसणार, ज्यांना राम म्हणून दिसणार त्यांना वेगळे दिसणार, जैसा ज्याचा भाव. तर विवेकानंदांना तो म्हणतोय की ही मूर्ती पूजा वगैरे हे सगळं खोटं आहे, परमेश्वर निर्गुण निराकार आहे, तो त्याला कुठला आकार नाही, काही नाही. म्हणून त्यांनी सांगितलं, तेवढ्यात भिंतीवर त्याच्या वडिलांचा फोटो लावला आहे, तो फोटो त्यांनी काढला आणि फोटो जमिनीवर टाकून आता त्याला फोडायचा, त्याच्यावर पाय द्यायचा. म्हणे नाही नाही, हा फोटो कोणाचा आहे? म्हणे माझ्या वडिलांचा आहे. मग याला फोडू. आता हा फोटो म्हणजे तुझे वडील थोडी आहेत, तुझे वडील तर गेले, फोटो म्हणजे काय वडील आहेत का? नाही नाही, भाव, भाव महत्वाचा आहे. या फोटोला पाहिल्यावर माझ्या वडिलांची आठवण मला होते, म्हणून तो भाव आहे ना. नाही तर शेवटी काय कागद आहे, कागदावर एक चित्र आहे, ते काय वडील थोडी आहेत. पण भाव महत्वाचा आहे. तसं मूर्तीमध्ये भाव ओतल्यानंतर त्याचं अस्तित्व जाणवतं, अस्तित्व जाणवतं. राजस्थानमध्ये अजून सुद्धा ते मंदिर आहे, ज्या मंदिरात भगवान श्रीकृष्णांना एका परदेशी व्यक्तीने घड्याळ दिलं. परदेशी व्यक्तीने घड्याळ दिलं, अजूनही ते घड्याळ आहे की ते घड्याळ ज्या माणसाचे श्वास चालू असतील, नाडी चालू आहे तरच ते घड्याळ फिरतंय, असं घड्याळ. या मूर्तीमध्ये कुठे प्राण आहेत? प्राण प्रतिष्ठा, प्राण प्रतिष्ठा. त्या 100-125 वर्षापूर्वी इंग्रज व्यक्तीने ते घड्याळ मूर्तीच्या हातात, श्रीकृष्णांच्या हातात घातलं आणि घातल्यावर ते घड्याळ चालू झालं, चालूच राहिलं. तेव्हा त्याला कळलं की याच्यात प्राण आहेत. ही प्राणप्रतिष्ठा म्हणजे काही चेष्टा नाहीये, प्राण आहे त्याच्यात. भाव महत्वाचा आहे की त्या भावाच्या.